नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री आयरे आपलं आपल्या tikkar marathi या चॅनलवरती हार्दिक मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण रोज तलाठी भरतीचा अभ्यास पाच ते सहा मध्ये लाईव्ह लेक्चर मध्ये करत असतो. आज या ठिकाणी मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक पद्धत दाखवणार आहे. आकृत्यांची संख्या मोजणे हा प्रश्न आपल्याला येत असतो, तर त्यामध्ये आज मी तुम्हाला या ठिकाणी भाग क्रमांक एक त्रिकोण मोजा हे दाखवणार आहे. चला बघूया प्रश्न. आपले आकृत्या आहेत या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बेस ही आकृत्या अशा दिलेल्या असतात. त्यामध्ये पहिली आहे ही आकृती, तिला आपण नाव देऊन घेऊया ए बी सी. या ठिकाणी आहे तुमचा एक त्रिकोण. आता दुसऱ्या आकृतीमध्ये गेल्यानंतर हा एक त्रिकोण, इथे नाव देऊन घेऊया ए बी सी आणि डी. आता ए बी सी हा झाला तुमचा एक त्रिकोण, ए बी डी नंतर झाला ए डी सी आणि नंतरचा त्रिकोण हा सर्वात मोठा ए बी सी. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेला छोटी आकृती येते त्यावेळेला आपल्याला हे उत्तर येतं, पण ज्या वेळेला अशा पद्धतीची आकृती येते त्यावेळेला आपण असे नाव देऊन नंबर देऊन मोजत बसणार आहोत का? आपला टाइम वाया घालवणार आहोत का? अजिबात नाही. बघा, तर या पद्धतीची ज्या वेळेला आकृती येते त्यावेळेला नंबर द्यायचे एक आणि दोन. इथे तुम्ही एक अधिक दोन केल्यानंतर मिळतात तीन. आणि या ठिकाणी बघा, हा एक त्रिकोण, हा दोन आणि हा पूर्ण मोठा एक, तीन असे होतात. समजलं तर कमेंट्स बॉक्स मध्ये नक्की टाका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट्स करा. बघा या ठिकाणी तुम्हाला प्रश्न येतो अशा पद्धतीचा, तर या वेळेला या ठिकाणी काय करायचं आहे, नंबर देऊन घ्यायचे आहेत एक दोन तीन चार आणि पाच. एक दोन तीन चार पाच असे नंबर दिल्यानंतर नंबर दिल्यानंतर या नंबरची बेरीज करायची आहे. एक अधिक दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच किती होतात पंधरा. म्हणजे आपल्या या त्रिकोणामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत तर पंधरा आहेत. आणि अजून यामध्ये शॉर्ट पद्धत बघितली तर काय करायचा, हा शेवटचा अंक पकडायचा पाच आणि पाच गुणिले पुढची संख्या घ्यायची सहा भागिले दोन. आता या ठिकाणी दोनाने भाग द्यायचा, बे एक बे, बे त्रिक सहा आणि पाच गुणिले तीन केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं पंधरा. पंधरा काय आहे तर त्रिकोण आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचे प्रश्न बघूया. बघा या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीची आकृती येते, नंतर अशा पद्धतीची विचारली जाते, नंतर अशा पद्धतीची पण प्रश्न हे येतात. बघा काही अवघड नाही, एकदम सोपा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आता या ठिकाणी एक दोन तीन चार पाच, तसंच इथे पण एक दोन तीन चार पाच. आता ह्या सर्वांची बेरीज एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच, पाच आणि चार नऊ, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. इथे आहे तुमची बेरीज पंधरा आणि इथे पण आहे पंधरा. तर पंधरा अधिक पंधरा तर एकूण तुमचे त्रिकोण आहे तीस. या ठिकाणी त्रिकोण असणार आहे तीस. आणि जर या ठिकाणी अजून एक लाईन वाढली तर याची पण काय येणार, असे नंबर देऊन घ्यायची, बेरीज करायची. इथे येणार तुमचे पंधरा. तर हे पंधरा, हे पंधरा आणि हे पंधरा किती होतात पंचेचाळीस. बघा विद्यार्थी मित्रांनो, कितीही लाईन आयोग देऊ दे, आपला प्रश्न हा चुकणार नाही. ही शॉर्ट ट्रिक मेथड तुम्ही यूज करताय, तुमचं गणित हे तुमचा प्रश्न बुद्धिमत्तेचा जाणार नाही. आता या ठिकाणी मी तुम्हाला मागच्या गणितात अजून शॉर्ट ट्रिक सांगितली. आता शेवटची संख्या घ्यायची पाच. पाच गुणिले सहा भागिले दोन, बे त्रिक सहा, पाच गुणिले तीन केल्यानंतर मिळतात पंधरा. तर इथे पंधरा पाया आहे, तर इथे पण पंधरा, इथे पण पंधरा, म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस. अशा पद्धतीची ही तुमची अजून एक शॉर्ट मेथड आहे. बघूया आता पुढचा प्रश्न. या ठिकाणी बघा, इथे पण त्रिकोण दिलेला आहे. तर काय करायचं, नंबर पद्धत, असं वेगळा वेगळा मोजत बसणार. एखादा प्रश्न चुकला आपलं उत्तर चुकतं, एखादी आकृती कमी जास्त होते, म्हणून इथे नंबर देऊन घ्यायचे एक दोन तीन आणि चार, परत इथे एक आणि दोन. आता दोन आणि एक किती होतात तर तीन. हे त्रिकोण झाले तुमचे तीन. आणि इथे किती होतात, चार अधिक तीन सात अधिक दोन आठ नऊ आणि दहा, म्हणजेच दहा अधिक हे वरचे तीन किती झाले तुमचे तेरा.
या ठिकाणी एकूण त्रिकोण आहे या आकृतीत तेरा. बघूया आता शेवटचा प्रश्न, शेवटची आकृती या ठिकाणी आहे. आकृती इथे नंबर देऊन घेऊया, एक दोन तीन चार. आपल्याला डोळ्याला किती त्रिकोण दिसत या ठिकाणी? चार, बरोबर चार. आणि हा एक मोठा त्रिकोण तुमचा, म्हणून होतात पाच. या पद्धतीने बघा त्रिकोण मोजा तुम्ही मोजला तर तुमचा परीक्षेला एकही प्रश्न हा जाणार नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीत टाईप दोन मध्ये त्रिकोण तुम्हाला मोजायला येत असतात, जे चौकोनामध्ये दिलेले असतात. तर या ठिकाणी एक आणि दोन किती झाले? दोन त्रिकोण झाले. इथे आहे तुमचे दोन त्रिकोण. नंतर तुम्हाला प्रश्न येतो, या पद्धतीची आकृती दिलेली असते, तर इथे पण काय करायचं, इथे किती त्रिकोण आहे? एक दोन तीन चार, परत हा पाच, परत हा सहा, हा सात आणि हा आठ. बघा विद्यार्थी मित्रांनो, असं तुम्ही करत गेलात तर कदाचित तुमचं उत्तर हे चुकू शकतं, म्हणून काय करायचं, नंबर पद्धत, एक दोन तीन चार. आता चार गुणिले दोन म्हणजे चार ची दुप्पट किती होते? आठ होते. म्हणजे या चौकोनामध्ये त्रिकोण किती आहेत? आठ, जे मी तुम्हाला दाखवलं आहे. बघा एक दोन तीन चार झालं. नंतर हा तुमचा पाच, हे आहे सहा, हा आहे सात आणि हे आहे आठ. ठीक आहे, सगळ्यांना समजलं तर सेशनला लाईक करा, कमेंट्स करा, जेणेकरून मी अजून नवनवीन शॉर्ट ट्रिक व्हिडिओ तुमच्या पुढे सादर करेन. बघा या ठिकाणी आकृती तशीच आहे, फक्त लाईन ही रेषा वाढवलेली आहे, म्हणून या ठिकाणी नंबर देऊन घ्यायचे एक दोन तीन चार पाच आणि सहा. सहाची दुप्पट किती? बारा. या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे बारा. तशीच बघूया पुढची आकृती. आता या ठिकाणी पण या ठिकाणी नंबर लिहून घ्यायचे, जशा तीन आकृत्या झाल्या तशी ही चौथी आकृती असणार आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. आठची दुप्पट किती? आठ गुणिले दोन केल्यानंतर दुप्पट मिळते किंवा आठ अधिक आठ केल्यानंतर ही दुप्पट मिळते, म्हणून आठ गुणिले दोन बरोबर मिळतात सोळा. या ठिकाणी तुमचे त्रिकोण किती आहेत एकूण? सोळा.
चला बघूया आता पुढचा प्रश्न. या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीची लेवल ही मी वाढवलेली आहे जेणेकरून येणारे तुम्हाला काउंटिंग ऑफ फिगरचा प्रश्न हा तुमचा अजिबात जाणार नाही. बघा या ठिकाणी सेम पद्धत, एक दोन तीन चार, एक दोन तीन आणि चार. आता हे चार गुणिले दोन, चारची दुप्पट होते आठ. परत इथे चार गुणिले दोन होतात आठ. आता या ठिकाणी हा एक बिंदू दिसतो, हा एक बिंदू दिसतो, तर या दोन पासून दोन त्रिकोण तयार होतात. कसे होतात? हा एक त्रिकोण आणि हा एक त्रिकोण, म्हणून हे घ्यायचे दोन. आता या सर्वांची बेरीज करायची. आठ अधिक आठ सोळा, सोळा आणि दोन सतरा, अठरा. म्हणजे या ठिकाणी एकूण त्रिकोण किती आहेत? अठरा त्रिकोण आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी गणित आहे, आकृती आहे जी अजून वाढवलेली आहे आणि तलाठी भरती, सरळ सेवा, पोलीस भरती कोणत्याही परीक्षेला या आकृती तुम्हाला येतात म्हणजे येतात. बघा या ठिकाणी नंबर देऊन घेऊया आपण, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. आता या चौकोनामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? आठ. चारची दुप्पट आठ, जे मी तुम्हाला अगोदर दाखवले. इथे पण आठ, इथे पण आठ, इथे पण आठ, बरोबर. आता या ठिकाणी बिंदू ही रेषा बिंदू आहे, हे किती बिंदू आहेत? दोन. तर या ठिकाणी किती त्रिकोण बनतात? एक आणि हा एक आणि हा एक, दोन, म्हणजे दोन. परत इथे हे आठ आणि इथे पण आहेत दोन तुमचे रेषा बिंदू आहेत, त्यापासून दोन तुमचे हे त्रिकोण बनतात, म्हणून इथे दोन घेऊया. परत इथे पण आहेत म्हणजे इथे पण दोन घेऊया. आणि या सर्वांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. आता हे दहा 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 तीस आणि हे वरचे आठ अडतीस, म्हणजे या ठिकाणी आपले आहेत अडोतीस त्रिकोण. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने सोप्या भाषेत मी तुम्हाला त्रिकोण समजावलेले आहे. आणि हे आहेत या ठिकाणी पण सेम, या चौकोनामध्ये किती त्रिकोण आहेत तुमचे?
आठ. इथे पण किती आहेत? आठ. आणि इथे किती आहेत? आठ. परंतु या ठिकाणी बिंदू, रेषा बिंदू एक दोन, परत इथे रेषा आहे एक दोन, म्हणजे हे दोन हे दोन चार, हे आठ, हे आठ आणि हे आठ, या सर्वांची करायची आहे बेरीज. या ठिकाणी आठ आणि आठ सोळा आणि तीन आठ, आठ त्रिक चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, म्हणजे या सर्वांची बेरीज आपल्याला काय मिळते? अठ्ठावीस. तसंच बघूया आता पुढचा चौकोन, चौकोनामध्ये दिलेले आहे त्रिकोण आणि हे किती आहेत ते बघूया. ज्यांना ज्यांना याचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट मध्ये नक्की टाका, काय चुकतं काय नाही ते नक्की बघा. बघा या ठिकाणी नंबर देऊन घेऊया, एक दोन तीन चार, चार चौकोन दिसतायत, इथे पण चार दिसतायत, इथे पण चार दिसत आहेत आणि इथे पण आहे, म्हणजेच हे हे इथे आणि इथे, इथे आहेत आठ, इथे आहेत आठ, इथे आहेत आठ आणि इथे आहेत आठ, बरोबर. आठ आठ आणि आठ सोळा, सोळा आणि सोळा बत्तीस, हे तुमचे आहे बत्तीस. अजून कोणते राहिलेले आहेत त्रिकोण? अजून बघा या ठिकाणी परत हा एक मोठा चौकोन दिसत आहे आणि ह्या चौकोनामध्ये पण किती तयार होतात? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, बरोबर. म्हणून इथे होतात आठ, आठ झाले. आठ नंतर म्हणजे हे किती होतात? बत्तीस आणि आठ तर चाळीस. चाळीस नंतर अजून कोणते आहेत? तर या ठिकाणी हे बिंदू आहेत, हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार, म्हणून याच्यामध्ये परत चार ऍड करायचे तर उत्तर मिळतं आपल्याला चौवेचाळीस. या ठिकाणी चौवेचाळीस आपले संख्या असणार आहे, कारण या ठिकाणी हा बाहेरचा पण त्रिकोण घेतलेला आहे आणि हे पण घेतलेले आहेत म्हणून. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तलाठी भरतीच्या बॅचेस सुरू झालेल्या आहे दोन हजार बावीस आणि दररोज मोफत लाईव्ह लेक्चर हे आपले असतात. त्या ठिकाणी मी गायत्री बुद्धिमत्ता पाच ते सहा शिकवते, नंतर सहा ते सात तुमचा सामान्य ज्ञान असतं, सात ते आठ तुमचा मराठी, नंतर आठ ते नऊ तुमचं इंग्रजी व्याकरण आणि नऊ ते दहा तुमचं गणित व्याकरण सॉरी गणित विषय. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही टेलिग्राम वरती tikkar marathi channel description box मध्ये आहे, ती लिंक जॉईन करा आणि लेक्चर तुम्हाला शॉर्ट ट्रिक पद्धत कशी वाटली ते नक्की सांगा. सेशनला लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तोपर्यंत thank you. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.